हे मानव निर्मित संकट आहे त्यामुळे देवाचा अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अनेक ठिकाणी पूल तुटलेला आहे गावाचा संपर्क आहे त्या लोकांना धीर द्यावा आणि त्यांना मदत करण्याची सरकारमध्ये इच्छा तर आहे ती शक्ती पण द्यावी हे महत्वाचं आहे बाकी तर आपण माणसं माणसाशी भांडत राहणार त्याला देवाला काय त्रास द्यायचा आहे बंजारा समाजाच्या त्यांच्या मागणीमध्ये न्याय आहे ते त्यांना वाटतं की गॅजेट जर यांना लागू राहिलं एका समाजाला तर आम्हालाही लागू करावं पण ह्याला संविधानाच्या चौकटीमध्ये नसेल तेच ते निर्णय फायनल होत असतात आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं स्ट्रॉंग संविधान या देशाला दिलंय की कोणी माणूस सामाजिक पद्धतीने माझा सा शिकार होऊ नये असं ते बनवलेलं आहे जे होईल ते आता संविधानिक पद्धतीने होईल भाषण आम्ही करणं किंवा कोणी त्याच्यावर स्टेटमेंट करण्यानी ते होणार नाही ते संविधानिक गोष्टी बरोबर ते होणार आहे पण त्यांचं म्हणणं रास काय बंजारा समाजाचं म्हणणं रास काय मला संधी द्या मागणी मुंडे यांनी केली योग्य मग ते दोघे एकमेकांना बोललो मी काय बोलू त्याच्यावर तुम्ही मुंडे काय बोलतो माहित नाही